ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे काही मंडळी दक्षिणा पाठवतात. प्रत्येक सोमवारी त्यांची शुभपूजा अभिषेक असतो. खूप वर्षापासून काही जोडलेले मंडळी आहेत, ते त्यांचा नियमितपणे अभिषेक असतो, पूजा असते. त्यांच्या पूजा करण्यात आल्या आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठीही शंभूकडे प्रार्थना करण्यात आली. अशी प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला सुख समाधान लाभावं, तुम्ही आनंदी राहावं आणि आरोग्य संपन्न राहावं. सगळ्यात महत्त्वाचं ते, तुमचं आरोग्य जर चांगलं असेल तर तुम्ही सर्व काही मिळवू शकाल. त्यासाठी तुमचं आरोग्य चांगलं राहावं या उद्देशाने मी प्रार्थना केली शंभूकडे. आता खूप जणांना प्रश्न पडतो, प्रार्थना केल्यानं काय होतं? तर बरंच काही होतं. फक्त तुमचा माझ्यावर विश्वास असणं गरजेचं आहे. कारण मी वाचाशक्ती जी विद्या आहे, एक नैसर्गिक विद्या एक आहे आणि मिळवलेली पण विद्या आहे, ती प्राप्त केलेली आहे. त्याच्यामुळं समजा माझ्या हृदयात तुमच्याविषयी जर भावना एकदम चांगली झाली ना, ऑटोमॅटिकली माझ्या तोंडून एक चांगला शब्द पडला तुमच्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण हो, तुमची समस्या पूर्ण हो, तुमची अडचण दूर हो, हा शब्द आला बाहेर. हे मी करत नाही, ते मला करता येत नसतं. ते ते तुम्ही ज्यावेळेस माझ्याशी कनेक्ट होता, म्हणजे जोडल्या जाता आतल्या मनानं, तुमची श्रद्धा, माझ्यावर विश्वास, श्रद्धा ह्या गोष्टी असल्यानंतर ॲटोमॅटिक माझं मन माझं मन ॲटोमॅटिक आतलं मन आहे ते बोलल्या जातं. असं मी बोलायचा प्रयत्न केला तर नाही होत ते. हे एक वैशिष्ट्य आहे. तर आतलं मन ज्यावेळेस तुमच्याबद्दल चांगलं बोलेल त्यावेळेस नक्कीच चांगलं होतं.
<coughs> जरा पंचामृत पिण्यात आलं ना, <laughs> त्याचा प्रॉब्लेम आहे ठसकाला खोकला येण्याचा, <laughs> तर काही नाही. म्हणून तुम्हाला एवढंच की मला तुमच्याकडून काही नकोय हो, फक्त तुम्ही चांगली भावना ठेवा, म्हणजे माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमचं नुकसान नाही करणार, मी तुमचं चांगलंच करण्यासाठी आणि चांगलंच व्हावं असं मन मन वाटतं माझ्या. त्याच्यामुळे तुम्ही विश्वासानं राहा, विश्वास ठेवा. ज्या मंडळी विश्वास ठेवतात ना त्यांच्या मनोकामना ही पूर्ण झाल्या तर होतातच. आज सुद्धा एक मनोकामना पूजा होती, विशेष म्हणजे लग्नाच्या संदर्भात. खूप दिवसापासून तटलं होतं लग्न, लग्नामध्ये व्यत्यय होत होता, मंगळाचा प्रभाव होता, त्याच्यामुळे लग्न जमत नव्हतं, काही ना काही व्यत्यय येत होता. पण त्यांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला. आता शेवटचा विश्वास म्हणजे तुमच्यावरच, तुम्ही काय जे करता ते तुम्हीच करता म्हटले. आणि त्यांनी मनोकामना पूजा केली, जी सोमवारी आपण पूजा करतो ना, तुम्ही पण करता ना मंडळी, मनोकामना पूजा, शिवपूजा, मनोकामना शिवपूजा, पूर्ण पूजा ही केली त्यांनी. आणि दोनच सोमवारी केली, तिसऱ्या सोमवारी तर लग्न जमणं लग्न होणं एकाच वेळी एवढे तातडीनं झालं. कारण त्यांनी मनोमनी विश्वास ठेवला होता माझ्यावर आणि माझ्या आतल्या मनानं सांगितलं की तुझं या वर्षात नाही लागलीच होईल, अर्जंटमध्ये लग्न होईल असं माझं मन म्हणून होऊन जाणार म्हटलं, म्हटणं आणि होणं. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी तुमचं नुकसान नाही करत, अजिबात करत नाही. तुमचं चांगलंच व्हावं हे माझं मन बोलतं, चांगलं व्हावं. पण तुम्ही कनेक्ट झालं तर ना, तुमचा जर विश्वास माझ्यावर असेल तरच होतं ना. मी एकटा म्हणून काही नाही चालत. कधीही सुसंवाद असला पाहिजे, दोघांमध्ये सुसंवाद असला पाहिजे. तुमचा माझ्यावर, माझा तुमच्यावर, म्हणजे माझ्याही मनात तुमच्याविषयी चांगली भावना निर्माण झाली पाहिजे, तुमची सुद्धा चांगली भावना निर्माण झाली पाहिजे. त्यावेळेसच हे काम होतं. एकरूप झालं पाहिजे विचारानं. ज्यावेळेस तुमच्या माझ्यावर विश्वास एकदम शंभर टक्के होतो, आतलं माझं मन बोललं की ते होतं. खूप अनुभव आहे मला, कारण माझ्याकडे ईश्वराने दिलेली एक वाचा शक्ती नावाची शक्ती आहे आणि ती सतत जागृत ठेवण्यासाठी मला दररोज मंत्र साधना करावी लागते. मंत्र साधना केल्यानंतरच हा परिणाम होतो चांगला.
मी त्यासाठी दररोजची दररोज म्हणतात ना, गाता गळा आणि वाहता मळा. दररोज मळ्याला पाणी घातलं तर मळा फुलतो, सतत गायलं तर गाणं फुलतं, गोड होतं. तसं आमचं ही शक्ती सतत राहावी, चांगली प्रग अजून जास्त प्रगती व्हावी, यासाठी मला दररोजची दररोज त्यासाठी होम हवन मंत्र साधना या गोष्टी कराव्या लागतात. <clears throat> मी करत राहतो ना. पण ज्यांना माझ्याकडून काही हवंय तर त्यांचा विश्वास तेवढाच असणं गरजेचं आहे. ज्याचा विश्वास अर्धवट आहे उगं काहीतरी, तर त्या माणसाचं होत नाही. आज कितीतरी वर्षापासून बरेचसे लोक आहेत नुसतं अर्धवट विश्वास ठेवणारे पण आहेत. आज आठ नऊ वर्ष झालीत काही काही लोक आहेत. हो महाराज आम्ही पूजा करतो, हो असं करतो जप, पण ते तितक्या पुरतं म्हणतात. बऱ्याच जणांनी मंत्र सोडून दिलेत, मंत्र करायचं सोडून दिलेत, पूजा सोडून दिल्यात. हो ला हो आपलं चाललेलं आहे, मला तरी काय करायचंय. आणि ज्यांनी लवकर त्यांनी विश्वास ठेवला आणि पटकीने ते बाजूला पडले, त्यांचे कामं झाले तर ते व्यवस्थित झाले, व्यवस्थित चालतात. खूप लोक जोडले गेलेले आहेत ना, जेणेकरून त्यांचे कामं झाले, व्यवस्थित झाले, त्यांच्या समस्या दूर झाल्या. आणि ते अजूनही, आणि काही काही लोक काम झालं की सोडून दिलं, काय म्हणतात काम सरो वैद मरो, असे पण लोक आहेत. पण काही लोक असे आहेत की एक निष्ठ राहिली माझ्याशी, अजून बी राहिलीत, खूप आहेत तशी. आज किती वर्षापासून आहेत माझ्याशी कनेक्ट, त्यांचं काम असू नसू सतत संपर्कात असतात. कधी महिना पंधरा दिवसाला फोन करतात, सांगतात महाराज कसे आहेत तुम्ही. काही आहेत खूप चांगले लोक आहेत काही, पण काही कामापुरता मामा करतात ना, ते आहेत. काम नाही झालं की सोडून देतात, तितक्यापुरतं नाटक करतात. पण काही काही मंडळी असं आहे की ती विश्वासानं माझ्याशी राहिलेली आहेत, माझ्यावर खूप विश्वास आहे त्यांचा. मग मला कसं तरी वाटतं ना ते, मग त्यांच्यासाठी माझी तळमळ चालते, त्यांना समाधान लाभावं, त्यांना सुख लाभावं, त्यांच्या अडचणी दूर व्हावेत असं माझं मन बोलतं. आतलं मन सतत बोलत राहतं. म्हणून मी त्यांच्यासाठी प्रार्थना करत राहतो, दररोज प्रार्थना करतो की बाबा शंभो ओंकारेश्वरा, तुझा आशीर्वाद असू दे, तुझा स्पर्श असू दे, तुझ्या आशीर्वादाने तुझ्या स्पर्शाने त्यांना सुख दे, समाधान दे, आरोग्य दे, असं मी बोलतो, दररोज बोलतो, त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. सोमवारी तर करतोच करतो, पण दररोज सुद्धा सकाळी संध्याकाळी माझ्या जे असतात त्यावेळेस मी प्रार्थना करतो. जे माझ्याकडे खूप वर्षापासून जोडलेले लोक आहेत आणि खूप चांगले लोक आहेत ते, खूप खूप माझी काळजी विचारतात. केव्हा ते दररोज नसले तर कधीतरी त्यांना लक्षात आलं, आठवण झाली तर ते मला विचारतात. आणि मग मला आठवण झाली की मग त्यांच्याविषयी मला एक चांगली भावना निर्माण होते आणि त्यांच्यासाठी काहीतरी करावं ही भावना निर्माण होते माझ्यामध्ये. हं?
आज बरेच वर्षापासून आहेत, पण काही असे कित्येक आले आणि कित्येक गेले. कारण कामापुरतं बघतात ना काही लोक, त्यांचा अर्धवट विश्वास, त्यांचं काम पण होणार नाहीत, होतच नाहीत ना हो. हे उघडच आहे ना, त्याला श्रद्धा लागते, विश्वास लागतो, या गोष्टी लागतात ना. काही काही बोंबलतात, महाराज काही काहीच झालं नाही. एक दोघ मध्ये म्हणले मंत्र दिला आम्ही त्यांना, तर ते म्हणले अहो मी एवढा मंत्र केला तरी माझं काही झालं नाही. कसं होईन? अरे बाबा, बारा बारा वर्ष आम्ही घासलं, खूप घासलं, खूप केलं, तेव्हा तशी कुठंतरी जमायला लागलंय. तुला चार आणि आठ दिवसात कसा मेळ लागायचा? हा, ही चार आठ दिवसात होणारी प्रक्रिया नाहीये. ही प्रक्रिया फार दीर्घकाळ चालणारी असते, टिकाऊ असते. विश्वास असला पाहिजे माणसाचा. उगाच काहीतरी चावमेव करायचं आणि सोडून द्यायचं नाही चालत. आणि थोडंसं काही झालं, थोडंसं जमलं नाही की लगेच विषयच कट. ती करत राहावं लागतं, करत राहावं लागतं, करत राहावं लागतं. आणि सगळ्यात तुम्हाला काम हवंय ना तुमचं, तुम्हाला वाटतं ना की आपली समस्या करा, आपल्याला आनंद मिळावा, सुख समाधान मिळावं, असं जर वाटत असेल तर तुम्ही सर्वप्रथम माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुमचं वाटोळं नाही करत, तुमचं वाटोळं अजिबात करणार नाही, अजिबात नाही. मी तुमचं चांगलंच हेतू करतो, चांगल्यासाठीच आहे. कारण तुमचं वाटोळं करायचं, तुमचं हे करायचं कशामुळं, कुणाचंही वाटोळं होऊ नये. फक्त काय तुमची श्रद्धा अपुरी अर्धवट असल्यामुळे ती तुम्हाला ते समजा तुमची काय जी समस्या काय असेल ते अडचण सुटत नाही. हा तुमचा दोष आहे, माझा नाही. हे मांजर बघा, पिल्लू त्या दिवशी चांगलं झाल्यापासून आता हे वळवळ वळवळ करायला, आता हे माझ्या मांडीवरून बसलं, हे बोलू स्वाधीना गेले मला. आता परत पाठीमागं पाठीमागं सारखं वळवळ वळवळ येते. हा हे का ती जिवंत झालेलं, ती भस्म लावून जिवंत झालेलं आहे. अरे उडी मार, चल उतर खाली, हा जा. तर आपण बोलतोय की विश्वास, माझ्यावर विश्वास म्हणजे तळमळ. कुठ इकडे बघा, कुणावर बी आपण एका विश्वास हा फार महत्वाचा असतो. श्रद्धा, विश्वास कुणाच्याही बाबतीत, देवावर असो माणसावर असो, विश्वास जिथं आपला ढळला, विश्वासाला तडा गेला की संपलं सर्व. हम्म दोन नवरा बायकोमध्येही एकामेकावर विश्वास असणं गरजेचं आहे. मग विश्वास असला की माणूस काहीही करतं. आतलं मन त्याच्यासाठी आनंदी होतं, त्याच्यासाठी काहीतरी करावं असं वाटतं. जर तुमचा विश्वास माझ्यावर असेल, मला कळतं ना ते गोष्ट, जाणवतात ना, माझ्या निरीक्षणातून जाणवतात विश्वास किती आपल्यावर का आहे. आणि विश्वास जर मला जाणवला तर माझं आतलं मन बोलतं, याचं भलं होऊ दे, याची समस्या सुटू दे, ही आनंदी राहू दे. ही ऑटोमॅटिक बोलल्या जातं, मला बोलायची गरज नाही पडत. ही आतलं मन ऑटोमॅटिक बोलल्या जातं. म्हणून तुमच्या समस्या दूर होतात. कारण मी प्रार्थना करतो, शंभूकडे प्रार्थना करतो, हं? त्यावेळेस मला प्रत्येकाचं नाव घेऊन प्रार्थना करायची असते. ए ओंकारेश्वरा, तुझा स्पर्श असू दे, तुझा आशीर्वाद असू दे.
मी नाव घेतल्यानंतर ह्या अमुक व्यक्तीचं त्याची जी समस्या असेल ती दूर होऊ दे, ते आनंदी होऊ दे, त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभू दे, असं बोटल्या म्हणजे म्हटल्या जातं ते आणि ते होतं. ते प्रार्थना खूप होतं, हे मला विश्वास आहे. खूप जणांच्या नुसत्या साध्या प्रार्थनेने कामं झालेले. मी प्रार्थना करतो आणि प्रार्थना करत करत मंत्र साधनाही करतो. हम्म आणि या मंत्र साधना, प्रार्थना या ज्या गोष्टीत आणि पूजा अर्चा याच्यातून चांगल्या प्रकारे लोकांची कामं झालेली आहेत. हम्म आणि इथं काही जादूटोणाचा काही प्रकार नाहीये, एक ईश्वरी शक्तीचा प्रताप आहे. अरे हे काही मांजर मला काय आता तुम्हाला बोलू स्वाधी नाही आली अजून वांगावर. तर <clears throat> फक्त काय करायचं, तुम्हाला काय मोठं काम, तुम्हाला हा विश्वास असेल तर तुमचं काम होतं, मी एवढं सांगतो. आणि जी का खूप दिवसापासून जरी असतील अडचणी तशीच पडलेली, तर याचा अर्थ असा समजायचा की माझ्यावर तुमचा विश्वास नाही. ज्या अर्थी तुमचं कामाला अडचणी होतात त्या अर्थी माझ्यावर तुमचा शंभर टक्के विश्वास नाही याची जाणीव आहे मला. म्हणून तुमची कामं, तुम्हाला जे व्यत्यय, तुम्हाला जो ताण तणाव, मानसिक तणाव जी काय होत आहे त्याचं कारण फक्त ते, बाकी काही नाही. तुम्ही आत्ताही बदला, तुम्ही आता बदललात तर तुमचं काम शंभर टक्के मी खात्रीशीर सांगतो. वाटल्यास माझं लिहून घ्या मी काय बोललो ते. हम्म तुम्ही मनातून हृदयातून माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचं नुकसान नाही करणार, मी तुमचं भलंच करणार आहे, मी चांगलंच करणार आहे तुमचं. हम्म मी म्हणजे देव करणार आहे, फक्त मी मधला एजंट आहे. आणि तुमच्या चांगल्यासाठीच मी काय प्रार्थना, मंत्रसाधना ही तुमच्यासाठीच करतो ना. फक्त काय हवंय मला तुमच्याकडून? मनातून विश्वास, मनातून विश्वास, श्रद्धा ठेवा, देवावर ठेवा आणि माझ्यावर बी ठेवा. कारण माझ्यावर ठेवलं तर मी करीन ना, माझ्यावर विश्वास नाही तर मी नाही तुम्हाला सहकार्य करू शकत. हम्म त्यासाठी तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे, श्रद्धा ठेवली पाहिजे, तरच तुमचं काम ही शंभर टक्के होतं, लक्षात घ्या. हम्म तर बाकीचं काही नाही, परत एकदा तुमच्यासाठी शंभूकडे प्रार्थना करतो, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो आणि तुमच्या सर्व समस्या दूर व्हावं. जी मनोकामना पूजा वगैरे करतात ना मंडळी, त्यांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या अशी मी प्रार्थना करतो शंभूकडे. आणि आपला आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा.